माऊली परमानंद सांगतात कसं, हे जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. शाम के बाद होता सवेरा, देखना होगा फिर दिन सुनहरा. शाम के बाद होता सवेरा, देखना होगा फिर दिन सुनहरा. पाँव फूलों पे, पाँव फूलों पे रखने से पहले तुझको कांटों पे चलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. हे भाड्याचे घर आहे सज्जनो. ज्या दिवशी आपल्याला मौत आवाज देईल, त्या दिवशी आपल्याला वेळ नाही, जावं लागेल. तेव्हा कोणीच आपल्याला त्या ठिकाणी सोडवत नाही. अंतकाळी तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया. म्हणून कुठेतरी या देवाचे आपल्याला ऋण आहे, त्याचे आपल्यावर भाडं आहे आणि ते भाडं देणं आपल्याला गरजेचे आहे. मग का हो, तुम्ही म्हणाल, तुम्ही या देहाचे भाडं सांगताय. मला सांगा, मी तुमच्या गावात आलो आणि म्हटलं, चला भो, राजूदादांकडे मोठा बंगला बिंगला आहे, खाली तीन चार खोल्या रिकाम्या आहेत. आणि राजूदादाला जर सांगितले, एक खोली भाड्याने द्या. राजूदादाने म्हटलं, कीर्तनकार माणूस आहे, आपला लाईनचा माणूस आहे, देऊन द्या भो भाड्याने खोली. दिली. मी त्या खोलीत राहायला लागलो. त्या खोलीले जर मी खिया ठोकात, खुट्या ठोक्यात, राजूदादा मला त्या घरमा राहू देईन का? राजूदादा माळकरी आहे. मग राजूदादा घरमा मी फी काय पिशा लई येऊन, बंफर लई येऊन, दादा मला राहू देईन का? काढी दिली. बरं, कमीत कमी व्यवस्थित राही राहिनो, पण भाडं देईन राहिनो, तरी राहू देईन का दादा? 2 महिना, 4 महिना, 8 महिना, 12 महिना, हाव सप्त्या तर तो सप्त्या, नंतर निघा. मग आपल्याला हा हे घर भाड्याने दिले, आपण याला रिकामे कामं जर करत बसू, नको तर ते गोंधाणं, नको तर ते काही कराणं, देवाचे ते, नको तर ते टॅचू काढाणं, देवाला राग येतो. जे खाऊ नये ते खातो, जे पिऊ नये पितो. जसा राजूदादाला राग येईल.
अमृत छोड़ा, पीता है शराब रे, भगवान के नाम से मुँह मोड़ लिया, भगवान के नाम से मुँह मोड़ लिया. क्या किया, क्या किया, क्या किया रे?
तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया।
माऊली म्हणतायत, अमृत को छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. आणि त्यावेळेला आपल्याला शेवटी ते देव विचारतात, चित्रगुप्त विचारतो, शेवटी विचारतो, पहिले नाही. त्यावेळेला ते वही काढतात मरान टाइमले, त्या वहीवर देखतस काय काय करायला भाऊनी, तटली केला, सकाळी मंदिरात गेला नाही, संडासना डबं भरी गया, दुसरा बाटू कापलाय ना, लिखलेला असतो सर्व. 1.3 लाख रुपये लिहितात, याज बी दिलं नाही, मुद्दल बी दिलं नाही. येण्या टोप्यात ते ना टोकावर फिरावा फिरावा आयुष्य घाल दिलं. एक दिवस याने देवाची भक्ती केली. मग त्यावेळेला आपल्याला देह भक्तीसाठी दिला होता. मग त्यावेळेला प्रश्न विचारतात, ते माऊलीने गाण्यातून सांगितलं, क्या किया क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. ज्याला तुला प्राप्त करायचं होतं ते तू सोडून दिलं दादा. अमृत को छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह. तू अमृत सोडलं, तुला या नरदेहात घालून अमृत प्राप्त करायला पाठवलं होतं येड्या, पण तू दारू पिली. काय केलं तू? तू देवाचं भाडं दिलं का? मग तुम्ही विचारणार, बाबा देवाचं भाडं काय असतं? पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. लाख रुपया नाही मागत देव. पान असेल पान दे, नसेल पान फुल दे, नसेल फुल फळ दे, तेही नसेल तर पाण्याचे थेंब मला प्रेमाने अर्पण कर, ते मी घेतो. पण काय पाहिजे त्याच्यात? भाडं कोणतं? देहाची तिजोरी
भक्तीचाच ठेवा, उघडदार देवाचा, उघडदार देवा, उघडदार देवाचा, उघडदार देवा. तिथे दूध डोळे मिटले, दात मागे, मले चोरट्याचे करे, भीती चांदण्याचे. नाही
कोणतं भाडं सांगितलं परमानातून? भाडं काय सांगितलं मग देहाचं? जाऊ का मी घर? देहाची तिजोरी भक्तीच्याच, भक्ती भाड आहे. देवाच्या भाड काय आहे? त्या देवाची या नरदेहाद्वारे येऊन जो भक्ती करतो त्याला मात्र परमेश्वर यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, त्याला परमेश्वर नवीन हा नरदेह प्राप्त करून देतो. ज्याने त्याची भक्ती केली नाही, रिकामे कुचाष्टे केले, त्याला 84 लक्ष योनीमध्ये फिरवतो. एकाच वेळेला का? एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. किती काळ लागेल आपल्याला नवीन नरदेह भेटायला? आणि तो कधी भेटेल, कधी आपल्याला या नरदेहात देव समजेल आणि कधी आपण त्या देवाची भक्ती करू आणि खऱ्या अर्थाने त्याला प्राप्त करू मायबाप हो. म्हणून आपल्याला अनायासा हा भेटलेला आहे. आजच त्याची भक्ती करा आणि खऱ्या अर्थाने कमीत कमी 84 लक्ष नरक योनीतून वाचा. कारण की परब्रह्म परमेश्वर सांगतात, अनन्यश्चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जो अनन्य भावाने माझी भक्ती करतो ना, त्याच्या योगक्षेम मी चालवतो. त्याला नरक योनीमध्ये जाऊ देत नाही देव. नरक योनी म्हणजे काय? म्हैस, बैल, कुत्रा, झाडं, झुडपं हे नरक योनी आहे. चार खाणी सांगितल्या जीवाच्या, जारज, अंडज, स्वेदज आणि उद्भिज. किती खाणीतून जीव जन्माला येतात? चारच खाणी आहेत, दुसरी खाण नाही. जारज, अंडज, स्वेदज आणि उद्भिज. जारज म्हणजे जे जारातून निर्माण होतात, आईच्या जारमधून जे निघतात त्याला जारज असं म्हणतात. अंडज म्हणजे जे अंड्यातून निर्माण होतात. स्वेदज म्हणजे जे घामातून निर्माण होतात. एक अर्धा 10-12 दिन अंग धुवू देऊ नका तुम्ही, लिखा पड जाते त्या स्वेदज. आणि उद्भिज म्हणजे जे झाड जमिनीतून उगतात त्यांना उद्भिज असं म्हणतात. त्या 84 लक्ष योनीमध्ये हा जीव तिथं फिरतो आणि मग मानवाचा देह भेटतो. इतका कालांतराने भेटलेला देह आणि खऱ्या अर्थाने कलियुगामध्ये भेटणं म्हणजे भाग्याचे, कारण की कलियुगामध्ये देव भक्ताला शोधतोय का भक्त देवाला शोधतोय हो? देव भक्ताला शोधतोय, देवाला कोणी शोधत नाही. आपण जात बिना नारे पोडाले आपला आपल्या गरजासाठी जातस, आपण देवासाठी जात. हा, देव स्वतः भक्ताकडे चालून येतो कुठेही पहा तुम्ही. पण मग खऱ्या अर्थाने तुम्ही म्हणाल जर देवाचे भाडं भक्ती आहे तर मग भक्ती दिवसभर करायची का या पुण्यस्मरण तर त्या पुण्यस्मरण पर्यंत करायची, का हा सप्त्या तर तो सप्त्यापर्यंत करायची, का दर महिन्याला करायची, का दर एकादशीला करायची, का दर सोमवारी करायची, का रोज सकाळ संध्याकाळ करायची? तिथं तुकोबाराय तुम्हाला भक्ती कशी करायची ते अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
चलो
चरणातून तुम्ही देवाला किती स्मरा, ती भक्ती किती करा, ते पहिल्या चरणातून तुकोबाराय सांगतात. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार. प्रत्येक क्षणाला तिथं आपल्याला विचार करायला सांगतात. कारण या ठिकाणी आपण विचार केला, संत तुकोबाराय आपल्याला क्षणोक्षणी देवाचे नामस्मरण करायला सांगतात. परंतु जर दुसऱ्या अर्थी विचार केला तर ज्ञानेश्वर माऊली आपल्याला क्षणोक्षणी नाही सांगत. ज्ञानेश्वर माऊली किती करायला सांगतात भक्ती?
देवाची द्वारी उभा क्षणभरी.
आम्हाला क्षणोक्षणी सांगतात आणि ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देवाची या द्वारी उभा क्षणभरी. बापू, आवाज गेला परत. देवाची या द्वारी उभा क्षण, मोकळा करा फक्त, वाढवू नका. उभा क्षणभरी. किती वेळ सांगितलं ज्ञानेश्वर माऊलींनी? तुकोबाराय क्षणोक्षणी. मग कोणाचे ऐकायचं? चक्करमध्ये पडतो ना आपण तिथं. पण ज्ञानेश्वर माऊली हा क्षण ज्याच्यासाठी सांगतात ते कोवळ्या साधकासाठी आणि तुकोबाराय क्षणोक्षणी सांगतात ते प्रौढ साधकासाठी. कवडा साधक जो असतो, उदाहरणार्थ आपल्या कुळात 2-3 वर्षाचं बाळ आहे, माय माऊली हो, त्याला तुम्ही थाटी करून देतात नाही, त्याच्यापुढे वाढून देतात का? खा असं. आपण त्याला लहान लहान घास तयार करतो काला मोडून आणि त्याला सांगतो आजीच्या, हा बाबाच्या, हा अंकलच्या, आंटीच्या, हा मम्मा, असं सांगतो ना, आणि असं खाऊ घालतो का? त्याला आपण त्या गोष्टीची काय लावतोय? खाण्याची गोडी लावतोय, सवय पाडतोय, बरोबर आहे का नाही? मग तो 10-12 वर्षना टेम्पे होईया, मग त्याला आपले काला मोड देना पडस का? तो त्यांच्या हाते घेतली बी लेस आणि खाई बी लेस. तसं ज्ञानेश्वर माऊली एक क्षण सांगतात की दादा, तू कमीत कमी सुरुवात कर. मग एकदाची त्याला सवय झाली म्हणजे तो त्याच्या त्याच्या क्षणोक्षणी करतो. एका अर्थाने. दुसऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर माऊलींना अपेक्षित असलेला क्षण कोणता असावा? अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरम ये प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. जो अंतकाळी मरताना, देह ठेवताना माझे स्मरण करता करता देह ठेवतो, तो मला प्राप्त होतो, याच्यात संशय नाही. आणि अंतकाळीचा क्षण देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तो अंतकाळीचा क्षण साधायला आपल्याला त्या ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेला आहे. मग मला सांगा, किती सोपं आहे हो देवाला परमार्थाला प्राप्त करून घेणं. आयुष्यभर आपल्याला देवाचे नाव घ्यायची गरज नाही. ज्ञानेश्वर माऊलीच्या तत्वाला धरून चाललो तर फक्त मरताना आपल्याला देवाचे नाव घ्यायचे, बरोबर आहे का नाही? अंतकाले च मामेव, मरताना माझे स्मरण कर, मी तुला माझ्या धामाला घेऊन जातो. मग आपल्याला एवढं करण्याची काही गरज आहे का? फक्त काय करायचं? मरताना देवाचं स्मरण करायचं. होऊ शकतं का असं?
का हो दीदी? दीदी बसले येते बरं. तू शाळा शिकते का दीदी? हा. तुला ज्या वेळेला मॅट्रिकची परीक्षा होती तेव्हा तू काय केलं? तर वर्षभर अभ्यास केला नाही, डायरेक्ट परीक्षेला बसली, लिहायला लागली ना. काय करावं लागलं तुला? एक तासाच्या पेपरासाठी तुम्हाला एक वर्षभर अभ्यास करावा लागतो, तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास आठवतो. तसं अंतकाळीचा क्षण साधण्यासाठी आयुष्यभर आपल्याला त्या देवाच्या नामाचं स्मरण करावं लागतं, तेव्हा अंतकाळीचा क्षण आपल्याला साधता येतो. पहिल्या अर्थाने. दुसऱ्या अर्थाने कोणता क्षण येईल? जर क्षणोक्षणी घेतलं, कोणत्याही क्षणाला मृत्यू येऊ शकतो. मी आधी धडकड पडीशील मर जासो, काहीच सांगता येत नाही.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ देते नहीं, साथ देती नहीं, साथ देते नहीं वो किसी का. साथ रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी चलते चलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
काय करायला पाहिजे बरं? असं प्रमाण भेटणं की काय करायला पाहिजे? वाया ना कंजूसपणा करा, पॅकेट ना ठिकाणी करा तुम्ही कंजूसपणा, पण टाळ्या तर मोक्या वाजा. क्या भरोसा है
इस जिंदगी का,
कुणी गुचकी
गया फुसकी.
तो क्षण पुचकून जाण्याचा क्षण आपल्याला साधता यायला पाहिजे. म्हणून तुकोबाराय क्षणोक्षणी सांगतात आणि ज्ञानेश्वर माऊली अंतकाळीचा क्षण आपल्याला त्या ठिकाणी सांगत असतात. केव्हा, कुठे, कसं, काय मरण येईल सांगता येत.
जायचे शरीर जाईल क्षणात, जायचे शरीर जाईल क्षणात, जायचे शरीर जाईल क्षणात, जायचे शरीर जाईल क्षणात. कहा गोपीनाथ पावे मीरा,
हे क्षणात निघून जाईल, याचा काही भरोसा नाही. कुठे जाईल, कसं जाईल, केव्हा जाईल, काही सांगता येत नाही. एक दृष्टांत देतो आणि पुढे सरकतो. दृष्टांत हा सिद्धांत पटवण्यासाठी आहे, मनोरंजनासाठी. हा दृष्टांत आपण का सांगतोय की कुठे, कोणत्या क्षणी, केव्हा मरण येईल याची गॅरंटी नसते. जिथे आपलं मृत्यू लिहिलेला असतो तिथं तो माणूस त्यावेळेला जाऊन पोचतो. एका ठिकाणी देवांची सभा भरली. मग जो तो देव सभेला येताना, सभा तर माहिती आहे आता चालूच तुमच्या गावात सभा भरल्या मागच्या महिन्यात भरपूर भरल्या ना, आणि शेवटाला चांदी बी होईनी, बरोबर आहे का नाही? मग सभा भरल्या मागे आपल्या जरांगे साहेबांनी सभा भरल्या, सभा परिचित आहे. मग सभेला गेले की आपण कोणाची इनोवा, कोणाची स्विफ्ट डिझायर, कोणाची अशा गाड्या आपल्या आपल्या घेऊन जातो आपण. तसं देव त्याचे त्याचे वाहन घेऊन आले, त्यांच्या त्यांच्या गाड्या म्हणजे वाहनं देव घेऊन आले. शंकरजींनी मर्सडी आणली, विष्णूजींनी इनोवा आणली, अशाच गाड्या होत्या ना. शंकरांचे वाहन काय होतं?
नंदी.
हा हा, विष्णूजींचं
गरुड.
तुम्ही बट बट त्यातले बी देवा काप्या पुरावा सांगतो, आमले पुरावत असतं, पुरावत असतं, त्यातले बी पुरा ना. विष्णूजींचं वाहन गरुड, महाविष्णूजींचं, महाविष्णूजींचं, महाविष्णूजींचं वाहन माहित नाही? विष्णूजींचं वाहन गरुड. मग महाविष्णूजी परत दुसरे आहेत ना. विष्णू आणि महाविष्णू एकच आहेत का? मग दोन लोकांकडे वेगवेगळी दोन वाहनं असतील ना. बरं जाऊ द्या, वाहन राहू द्या. महाविष्णूची पत्नीचं नाव? हा, तुमना गावमा जी शेवटला दिन वाटाय नी. कोणती? लक्ष्मी. महाविष्णूच्या पत्नीचं नाव. आणि विष्णूजींच्या पत्नीचं नाव? हा बघा, महाविष्णू म्हणजे क्षीराब्धी त्याचे धाम आहे आणि तो शेषशय्यावर असा पौडलेला आहे आणि लक्ष्मी पाय सोडते. महाविष्णूच्या पत्नीचे नाव लक्ष्मी, त्यांचे वाहन शेषनाग, ते क्षीराब्धीचे. आणि विष्णूजी वैकुंठाचे, त्यांचे वाहन गरुड. गरुडावर बैसुनी माझ्या, ऐकलंय ना? हा, त्यांचे वाहन गरुड. त्यांची पत्नी कमला, जी कमळाच्या फुलावर बसलेली आहे. पाहिली आहे का तुम्ही फोटोमध्ये?
अशी कसाला भेटीन पाहायला, फोटो मा बोलाय ना. इथं आपण भाग्यवान आहेत, आपली दिखी जाईल. कमळावर बसलेली आहे आणि असे हात असतात तिचे बघा, दोन असे आहेत आणि दोन असे आहेत. त्या दोन हातांमधून गेण्या पडतात सोन्याच्या. मग आपण फोटो पाहण्याच्या वेळेला फक्त कशाकडे पाहतो? गेण्याकडे. आपल्याला ती लक्ष्मी दिसत. तुम्ही म्हणाल, बाबा तुम्ही काही, आम्ही धार्मिक लोक आहे, आम्ही देवाला पाहतो, आम्ही लक्ष्मीला पाहत, बरोबर आहे का नाही? आता आपण उठलो, आपण देवाकडे आकर्षले जातो का पैशाकडे आकर्षले जातो याच्यावर बोलतोय. आता कीर्तन संपलं, संपल्यानंतर आपण निघालो आणि त्या कॉर्नरवर दोन मूर्ती आहेत. इमानदारी मा बोला ना, लबाड्या मारांनी. कीर्तन मा खोटं बोलो, कीर्तनात कधी खोटं बोलू, फक्त कीर्तनकारले थोडीशी. कॉर्नरवर आपण गेलो, तिथं 3-3 फुटाच्या दोन मूर्त्या आहेत. एक मूर्ती कंसाची आणि एक मूर्ती कर्णाची. आपण त्या लक्ष्मीच्या गेण्यानं आणि लक्ष्मीबद्दल बोलतोय, हा, कमलाबद्दल. एक मूर्ती कंसाची, एक मूर्ती श्रीकृष्णाची, 3-3 फुटाच्या दोघं मूर्त्या. माय माऊली हो, कोणती मूर्ती उचलशात तुम्ही? इमानदारीनं सांगा. श्रीकृष्णाची. भाग्य म्हणजे परमार्थिक लोक आहे. तुम्ही सज्जन हो, श्रीकृष्णाची. दादा तुम्ही, मला तुम्ही माहित आहे का बसणार बरोबर वाटणं कीर्तन तर बसा ना, नाही तर गुपचूप. त्या तिकडली मंडळी बी तशीच आहे, पण त्या बी उठावणी शेवटलो वट्टावर बसेल. तुम्ही कोणती उचलाल काका? कृष्णाची. फायनल डन किया जाय. पण तिथं एकच मूर्ती उचलायची. आणि त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे, जी श्रीकृष्ण भगवंताची मूर्ती आहे ती संगमरवर दगडाची आहे आणि जी कंसाची आहे ती 24 कॅरेट सोन्याची आहे. आते आते इमानदारी मा बोला बरं, देव डोळ्या अंधा करता का मरावं. आते कोणती उचलाल? कंसाची. म्हणे माय सगळा चुलत भाऊले मत दिदा नाही लोकांनी 2500 मा. आणि तू म्हणे मी कृष्णानी उचलतो. 2500 ना म्हणतो तो चक्कर मा पडणार, आठ तर मनाच घरना होता, चारच कस काय पडणार?
आठ मनाच घरना.
आठ तर त्या गॅरंटी होती कमीत कमी मना घरना तरी. घरना पुढे घ्या 2500 करता. आणि 24 कॅरेट 3.5 किलो, 14 का, बापू कितला ना बजेट आहे 1 ग्रॅम ना? तुम्ही सोना दुकान जोडे राहता.
14,000.
14,000 ना बजेट आहे. तर म्हणा कितल्या मूर्त्या लिहिलो तुम्ही कृष्णाने जानू. आपली आपली उचल्यान पया. आपले घेण्यासवर ध्यान आहे, आपली देववर ध्यान. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आणि त्यावेळेला देवांची सभा भरली.
जो तो देव त्याचे त्याचे वाहन घेऊन यायच्या, पार्किंगला वाहन लावायच्या आणि हॉलमध्ये सभा होती, हॉलमध्ये जायच्या. त्यावेळेला रतीचं वाहन होतं, ते कामदेवाने आणलं. कामदेव आणि रती हे दोघं पती पत्नी. मग त्याने त्याचं का आणलं? बापूसाहेब, तुमच्याकडे मोठी गाडी आहे, बरोबर? तुम्ही मोठी गाडी घेऊन जाऊन येत शकतात. घरी ताईंना सांगितलेलं आहे की स्कूटी घे बाई, पोरांना शाळेत सोड, मला फुलाच्या व्यवसाय, रात्री 9:30 पर्यंत येता येत नाही. तू ये मुलांना सोड, भाजीपाला आणायच्या शहरात. तुम्ही घरात एक गाडी घेऊन दिली. ज्या वेळेला एखाद्या वेळेला तुम्हाला अर्जंट जायचं आणि तुमची गाडी चालू होत नाही, मग तुम्ही काय करशाल? ती स्कूटीला जाशाल. आपलं ते बाईनं बाईनं ते आपलं फक्त 1500 रुपये भेटतात नाही आपले, ते आपलं तरी आपली दादागिरी चालत नाही बरं का. मग त्याने आणलं रतीचं वाहन कबूतर कामदेवाने. मग ती आली, वाहन घेऊन आले ते. कबुतराने विचार केला की माझे सौभाग्य, आज मला सर्व देवांचे दर्शन इथंच होणार आहे. मला विष्णूजींचे दर्शन घेण्यासाठी वैकुंठात जायची गरज नाही, शंकराचे दर्शन घेण्यासाठी मला सत्यलोकात जायची गरज नाही. असंच आहे ना? असंच आहे का? शंकराचे दर्शन घेण्यासाठी मला सत्यलोकात जायची गरज नाही आणि ब्रह्मदेवाचे दर्शन घेण्यासाठी मला कैलासात जायची गरज. इथलं चांगलं आहे, तुम्ही एवढं समजत नाही म्हणून आमना दुकानं चालणार माया मी सोडे. अहो, मी ब्रह्मदेवनं नाव सांग राहिनू आणि कैलास सांग राहिनू. ब्रह्मदेवाचे धाम कैलास आहे का?
शंभू कैलासीचा राजा.
शंभू कैलासाच्या राणा. शंकर भगवान कोणत्या धामाचे होते? कैलासाचे. मग आपण पुढे काय लिहिलं शंकरा पुढे? कैलासवासी. बस, कैलासवासी. कुठे गेले शंकर? कैलासाला. मग शंकराचे धाम मी काय म्हणतोय, सत्यलोक. तुम्ही म्हणा चालीन आमले 2 तास बस नाही बाबा, असा गणेश बाबा होणार, तुकाराम बाबा होणार, ज्ञानेश्वर बाबा होणार, तेचले आम्ही मोजने. बोला बाबा, कोणी हिशोब मग सांगे त्या कसं घ्या आम्ही सुधरणू, आपण सुधरणू नाही असं म्हणणं पडी. मी बी कोठे नीट आहे, मला पायमा प्रॉब्लेम आहे म्हणून बोलणं बरं नाही. तर मग त्यावेळेला आपल्याला देवाचं दर्शन घेण्यासाठी त्या त्या धामाला जायची गरज नाही, इथं जे ऑटोमॅटिक सर्व देव येत आहेत. ठाईच बैसुनी करा एक चित्त, असं त्या कबुतराने विचार केला. तो त्या गेटच्या दरवाजावर गेला, तिथं बसला. प्रत्येक देव यायच्या, हॉलमध्ये जायच्या, हा असा टुकूर टुकूर पाहायचा, आनंद लुटायचा. सर्व देव हॉलमध्ये गेले. शेवटी आला यमदेव. आता यमदेवाला याने पाहिलं, याने म्हटलं, हाऊ भाऊ मनकडे देखाले प्रत्येक जण मेकअप बिकअप करस, मी बी मेकअप करलेस, फेटा बांधलेस, धोतर बितर घाललेस, तो मला बी वाटस प्रत्येकने आपल्याकडे देखायला पाहिजे.
नको.
तुम्ही बी माय माऊली सोनी मेकअप करतेस, तुमले बी वाटस त्या टाइमले प्रत्येकने मनकडे देखाले पाहिजे. पण आपल्या असं वाटस प्रत्येकने देखायला पाहिजे, फक्त एकच जणनी देखायला नको पाहिजे. ते नाव काय? यम. येनी मनावर ध्यान जावायला नको. कबूतर असं गुपचूप बटणं आणि यम ओट्यावर चढला आणि वरती मान केली, कबुतराकडे पाहिलं, कबुतराकडे एकटक पाहतोय आणि हसला. कबूतर म्हणे, हाऊ जर हसना मनकडे देखील तर 100% मना हाते मरण जोडे. यम मधमा चालला गया. कबूतर त्राहिमाम, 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 मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा, अशा आरोड्या मारायला लागला. आणि तडे विष्णूजींचे वाहन गरुड उभं होतं. त्यानं पाहिलं, म्हणे आपला जातना का बं बोंबली रायना? पकवतात ना पक्षी, पक्षी जातचा स्वाभिमान असतो माणसाला. आणि आपला जातना का बं बोंबली रायना? म्हणे काय झालं रे? म्हणे दादा, माझ्याकडे यमाने पाहिलं, हसला, निश्चित माझे मरण येतो, आता मला इथं आलेला आहे, मला मारून टाकेल. कबूतर म्हणे भेव नको, बस माझ्या पाठीवर. कबूतर बापू एक तासामध्ये 1 लाख किलोमीटर चालायचा. किती? हा गरुड. गरुड म्हटला बस, गरुड म्हटला बस माझ्या पाठीवर. गरुड एक तासामध्ये 1 लाख किलोमीटर चालत होता. किती? 1 लाख किलोमीटर. कबुतराला बसवलं, 1 लाख किलोमीटर वनात गेला. तिथे सुंदर असं उद्यान होतं. उद्यानात एक तळं होतं. तळाच्या काठावर एक वडाचं झाड होतं. वडाच्या झाडाच्या 4 नंबरच्या फांदीवर एक सुंदर असा खोपा होता आणि त्या खोप्यामध्ये कबुतराला बसवलं आणि सांगितलं, बघ, एक तासामध्ये यम इथं येऊ शकत, 1 लाख किलोमीटर यम येऊ शकत नाही, तुला मारू शकत नाही. तू आता इथं निवांत बस. तुला पाण्याची तहान लागली, सरोवरात पाणी पे. भूक लागली, सुंदर सुंदर सरोवराच्या काठावर झाड आहेत फळाची, तुला आवडेल ते फळ खा. मी जातो वापस, विष्णूजींना घेतो, वैकुंठात सोडतो, मग तुला घ्यायला येतो. गरुड एक तासात परत 1 लाख किलोमीटर वापस आला. तेवढ्यात सर्व सभा आटोपली होती, देवता बाकी बाकीच्या निघत होत्या आणि विष्णूजीचं गरुड उभं राहिलं. तेवढ्यात यमदेव आले. दोघांची समोरासमोर भेट झाली. कोणाची? गरुडाची आणि विष्णूजींची. बरोबर आहे ना? यमाची. मन नाव बोलाय, मला यात परत मी उपट सुपट बोलत राहत बरं आहे तेवढं. यमाची आणि गरुडाची भेट झाली.
गरुडाने मग म्हणे जय हरी, म्हणे जय हरी. म्हणे का हो यमदेव, तुम्ही ते कबूतर ज्या वेळेला देवांचे दर्शन घेत होतं आणि ते गेटवर बसलेलं होतं त्यावेळेला तुम्ही त्याच्याकडे पाहून का हसले म्हणे. यम म्हणे बघ मला हसायचं काय, पण मुळात त्याच्याकडे बघायचंही नव्हतं म्हणे. पण मी तो ओटा चढत असताना शेवटच्या पायरीवर माझ्या पाय धोत्रात अटकला आणि माझ्या झोल गेला आणि माझी मान उंच झाली. आता स्वभावानुसार माझी मान उंच झाली, मी त्याच्या कपाळावर पाहिलं. यम कुठे पाहतो? कपाळावर. काय लिहिलंय हो यांच्या कपाळावर? ब्रह्मदेवाने चित्रगुप्ताला लावून ते वाचतो, कारण की स्वभाव आहे. नाव्याची ध्यान कशावर असते? टेलरची ध्यान कपड्यावर, फुलवाल्यांची ध्यान सप्त्यावर. तो सप्त्यावर बोल, ज्याच्या त्याच्या क्षेत्रावर तो लक्ष देतो. कीर्तनकाराचे ध्यान बरोबर, ज्याच्या ज्याच्या क्षेत्रात तो लक्ष देतो. तसं मी माझ्या स्वभावानुसार त्याच्या कपाळाकडे पाहिलं. त्याच्या कपाळावर लिहिलं होतं की या कबुतराचे मरण एका तासात इथून 1 लाख किलोमीटर सरोवर आहे, सरोवराच्या काठावर वडाचे झाड आहे, वडाच्या 4 नंबर फांदीवर एक खोपा आहे आणि त्या खोप्यामध्ये हा 1 तासात मरणार आहे. मला हसू याचे आलं की 1 तासात हे कबूतर 1 लाख किलोमीटर उडतं कधी, तिथं पोचतं कधी आणि मरतं कधी. हे लिहिल्यामध्ये यमदेव ब्रह्मदेव चुकले, ते मला हसू आलं म्हणे. कोणाला सांगत होता? गरुडाला. गरुडाची 5G memory होती. बापरे म्हणे, आपण कबुतराला वाचवलं नाही, त्याला मृत्यूच्या मुखात टाकून आलो. म्हणजे सज्जन हो, अंतकाळ तुमच्या ज्या ठिकाणी लिहिला आहे त्या ठिकाणी तुम्ही
काळाची उडी
काळाची उडी पडेल बा जेव्हा, हा तेव्हा मायबाप सुद्धा आपल्याला सोडणार नाही. कारण की हे देह शाश्वत आहे का? हे देह कसं आहे? कसं आहे?
हे जरी नाही झालं.